नवरदेवाची वरात टाळ मृदंगाच्या वाद्यावर काढून नवा आदर्श घडवला. राजनी येथील घोडके परिवाराचा अनोखा उपक्रम. लोणार तालुक्यातील ग्राम राजनी धानोरा येथील जयवंतराव घोडके यांचा मुलगा चिरंजीव उमेदचा विवाह सिंदखेड राजा तालुक्यातील मलकापूर पांगरा येथील गजानन उगले यांची मुलगी ची सौका माधुरी सोबत दिनांक दोन मे रोजी पार पडला. पूर्वीच्या काळामध्ये नवरदेवाची वरात म्हणजे नवरदेवाच्या युवा मित्रांसाठी नाचण्याच्यासाठी एक पर्वणीच ठरत असे. त्यावेळी बँड पथकाच्या गाण्यावर तल्लीन होऊन युवक नाचत होते. त्यानंतर ढोल ताशाची प्रथा सुरू झाली आणि आता तर सर्वत्र डीजेच्या मोठ्या आवाजात मिरवणूक काढली जाते. कायद्यानं डीजेवर बंदी आणून सुद्धा कायद्याचं कुठं पालन होत असताना दिसत नाही. डीजेच्या आवाजानं अनेकांना जीव गमवावा लागला. वृद्ध, आजारी लोक, लहान बालकांना त्रास सहन करावा लागतो. या सर्व वाद्यांना मूठ माती देऊन राजनी येथील घोडके या कुटुंबानं धार्मिक कर्णमधुर भक्तिभाव असलेल्या टाळ मृदंगानं भक्तिगीतं म्हणून नवरदेवाची वरात मलकापूर पांगरा येथे काढून हिंदू समाजात नवीन पायंडा पाडण्याचा प्रयत्न केला. टाळ मृदंगाच्या गजरात वरात काढून नवीन आदर्श घडवला. या लग्नाची जिल्हाभरामध्ये चर्चा होत असून नव्या पिढीला सांस्कृतिक धार्मिक वळण लागून नवी पिढी भरकटणार नाही आणि व्यसनमुक्त होऊन शांतता प्रस्थापित होईल. या आदर्श वरात मिरवणूकमुळे घोडके आणि उगले या दोनही परिवारांचे दूर अभिनंदन होत असून कौतुक केले जात आहे.